या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
काही कलाकारांची कारागिरी अशी अफलातून असते की हात लावीन तिथं सोनं अशी झलक ते दाखवतील. मुरगुडचे शंकर रावण हे अशापैकीच एक कलाकार आहेत. त्यांना कुणी सांगावं लागत नाही. एखादी कल्पना सुचली की लगेच खटक्यावर बोट जाग्यावर पलटी अशी ताबडतोब कलाकारी दाखवतील. सध्या मुरगुडच्या निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. आचारसंहिता असल्यानं बॅनर किंवा पोस्टर्स लावता येत नाहीत, त्यामुळं मोबाईलवर सोशल मीडियातून जोरदार प्रचार सुरू असतो. शंकर रावण यांनी अगदी खुबीनं असा धनुष्य तयार केला आहे की त्याचं बटन दाबलं की बाण सुटतो. त्यासाठी प्रत्ययांचा ताणण्याची गरज नाही. त्याला त्यांनी नाव दिलं आहे खटक्यावर बोट जाग्यावर पलटी. त्यांची ही कलाकारी सोशल मीडियावर खूपच व्हायरल झाली आहे. शंकर रावण हे पेंटर किंवा रंगारी म्हणून काम करतात. सर्व सामाजिक उपक्रमात स्पर्धेत ते सहभागी होतात. गणेशोत्सवात ते हलते देखावे करतात. महाराष्ट्रासह कर्नाटकामध्ये सुद्धा त्यांच्या देखाव्यांना मागणी असते. शंकर रावण यांनी कलेसाठी कला जोपासली आहे. जीवनासाठी कलेचा वापर नाही. थोर लेखक वि स खांडेकर आणि ना सी फडके यांचा साहित्यिक वाद या दोन विषयावर बराच गाजला होता. शंकर रावण हे त्यापैकीच एक महत्त्वाचं उदाहरण म्हणता येईल. TV NXT मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.